नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, खरीप हंगाम जसं की दोन हजार पंचवीस करता राज्यातील शेतकऱ्यांना अनुदानावरती बियाणं उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देखील इथे देण्यात आलेली आहे. जसं की तूर, मूग, उडीद, सोयाबीन अशा विविध हंगामाचे इथे बियाणे शंभर टक्के अनुदानावरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे मित्रांनो. आणि याच्या संदर्भात सविस्तर माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जाणार आहे. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. बघा, जसं की केंद्र शासनाच्या जसं की इथं बघा महत्त्वाची अपडेट तुम्हाला शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून राष्ट्रीय जसं की अन्न सुरक्षा व घोषणा अभियान ही योजना राबवली जाते. त्याच्या अंतर्गत जसं की शेतकऱ्यांना प्रमाणित बियाणेसाठी इथं वितरित करण्यात येतो. शेती जसं की शेती शाळेसाठी अनुदान अशा विविध बाबी राबवल्या जातात. पीक प्रकाशित जसं की पिकासंदर्भात बियाणे इथं जसं की तुम्हाला पीक पेरणीसाठी भरपूरसे बियाणे देखील इथं देण्याची इथं सुविधा देखील इथं या राज्य जी आरमध्ये सांगितलं जात असतो मित्रांनो. त्याच माध्यमातून जसं की बघा इथं राज्य शासनाच्या माध्यमातून प्रशासकीय मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. निधीची उपलब्ध करण्यासाठी आलेली होती. याचं उपलब्ध निधीच्या जसं की भौतिक लक्षकाच्या आधारे या राज्यामध्ये योजना राबवल्याची मंजुरी देखील दिली आहे मित्रांनो. आता त्याचप्रमाणे ज्याच्यासाठी जसे की मित्रांनो एकोणतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज मागवले जाणार आहे असे मित्रांनो इथं सांगितले देखील होते. परंतु याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कमीत कमी वीस इथं गुंठ्यापर्यंत जे जास्तीत जास्त एक हेक्टरपर्यंत बियाचा लाभ दिला जाणार आहे मित्रांनो. आता महाडीबीटी या बियाण्या पुरवठा जे काही असतील तर त्या वितरित इथं तुम्हाला बियाणे इथं देण्यात येणार मित्रांनो. आता या वितरणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सातबारा उतार्यावरची आधारे प्रथम देण्यात इथं येणार आहे मित्रांनो. जसं की प्राधान्य कमीत कमी वीस गुंठे मी तुम्हाला सांगितले, जास्तीत जास्त एक हेक्टर मर्यादेपर्यंत या बियाणे उपलब्ध तुम्हाला महाडीबीटी योजनेवरती मिळणार आहे. आता याच्यामध्ये जसं की तुम्हाला तूर, मूंग, उडीद जसं की दहा वर्षाच्या आतील जे काही सुरक्षित पण असतील याला अनुदान देणं असतात, जसं की पन्नास रुपये प्रति किलो असं अनुदान असणार आहे. तर दहा वर्षाच्या वरील सुधारित प्रमाणे जसं की बियाण्याच्या वजनाला पन्नास जसं की पंचवीस के जी असं अनुदान असणार आहे. अर्थात जी जुनी वाण असतील या जुन्या वाणाच्या जसं की पंचवीस किलो तर नवीन सुधारित इथं वाणांना आता पन्नास के जी म्हणजे की पन्नास किलो अनुदान दिलं जाणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये सुद्धा आपलं जसं की आपण जर पाहिलं तर तूर, मूंग, उडीद ही काही पिकं असतील तर त्या पिकांसाठी शेतकऱ्यांना इथं अनुदान देण्यात येणार आहे मित्रांनो. आता त्याचप्रमाणे जसं की अर्ज करण्यासाठी आवश्यकता असणार नाही, म्हणजेच त्यावरती तूर असेल तर मूंग असेल किंवा उडीद असेल याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायची या ठिकाणी गरज असणार आहे. आता तुम्हाला गरज देखील इथं असणार नाही अशा पद्धतीने देखील शासनाने सांगितलं आहे. तर मिळणार कसं तर त्या संदर्भात देखील तुम्हाला सांगतो मित्रांनो. यामध्ये राष्ट्रीय खाद्य तेल अभियान योजना सोयाबीन बियाणं पाच वर्षाच्या असतील जे काही वाण असतील यामध्ये फुले की जसं की कमीत कमी वाहनांना शंभर टक्के अनुदान दिलं जाणार आहे. याच्यासाठी महाडीबीटी पोर्टलवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज घेतले जाणार आहे. तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार नाही मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज मागविला जाणार आहे. तर त्याच पद्धतीने अर्ज याचे होतील आहे. आता एकोणतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज हे घेतले जाणार आहे. आता याची डेट देखील इथं वाढवलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही आता देखील अर्ज क-, केले नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर शेतकरी असाल तर अर्ज करून घ्यायचे आहे मित्रांनो. तर डेट देखील इथं वाढवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अर्ज घेण्यासाठी उशीर तर झाला असेल तर मुदतवाढ देखील इथे दिलेली आहे मित्रांनो. तर असं देखील मी तुम्हाला सांगितलं, तर तुम्हाला अर्ज लवकरात लवकर करून घ्यायचा शेतकरी असेल तर, आणि चॅनलला नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं मित्रांनो. आता बघा, शेतकऱ्यांची निवड केली जाईल, अशा ज्यांची ज्यांची निवड केली जाईल अशा शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलवरती मेसेज पाठवले जातील. तुम्हाला मेसेज देखील पाठवले जाणार आहे आणि याची सुद्धा प्रतीक्षा केली जाईल. या निवड झालेल्या लाभार्थ्यांना मोबाईलवरती निवड झालेल्या मेसेज आल्यानंतर त्या शेतकऱ्यांना स्वतःचे आधार कार्ड घेऊन तुमच्या तालुक्याच्या महाडीबीटीच्या वितर जसं की वितरकाच्या मार्फत एक शुक्रवारपासून बियाणं दिले जाणार आहे. याच्यामध्ये जे काही तालुका आहे, जे काही जसं की महाबीज के वितरण असतील याच्या देखील तुम्हाला जसं की गुरुवारपर्यंत अर्थात एकोणीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत प्रसिद्ध केलं जाणार आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा व घोषणा अभियान जसं की राष्ट्रीय खद्य तेल बियाणं अंतर्गत पीक प्रकाशित आणि इथं प्रादर्शित बाब देखील इथं राबवण्यात येत आहे मित्रांनो. पीक प्र जसं की पारदर्शकता अंतर्गत शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी, कृषी शेतकऱ्यांचं काम करणाऱ्या सहकारी संस्था यांच्या मार्फत या पीक जसे की प्रात्यक्षिकाचा लाभ दिला जाणार आहे मित्रांनो. आता त्याचप्रमाणे शेतकरी गट हा एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्वी जसं की एकतीस मार्च दोन हजार चोवीस मागील जसं की पूर्वी नोंदणीकृत असेल तर अशा शेतकऱ्यांना पीक प्रकाशीसाठी महाडीबीटी पोर्टलवरती नोंदणीकृत शेतकऱ्यांची गट कंपनी संस्था निवड ही प्रथम अर्ज करण्याच्यासाठी करणाऱ्या प्रथम प्राधान्य व त जसं की त्वरित निवड करून लाभ दिला जाणार आहे. म्हणजे तुम्ही जर का एक सोप्या पद्धतीने सांगू मित्रांनो, जसं की तुम्ही मागच्या वर्षी अर्ज केले असेल तर तुम्हाला तिथंच ऑप्शन दिले जाणार आहे, तुम्हाला त्याची डबल तुम्हाला परत अर्ज करावा लागणार नाही. आता याचप्रमाणे बघा, एका गावामध्ये एक शेतकरी लाभार्थी निवड करायचा आहे, तथापि शेतकरी गटातील एका कुटुंबातील एकच शेतकऱ्यांचा श-, ज-, म्हणजे पीक बियाणे तुम्हाला अंतर्गत लाभ दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे पीक प्रकाशित लाभ देण्याचा इथं ग्रीस्टक वरती नोंदणी असणं बंधनकारक असणार आहे. तर तुम्हाला जसं की मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, farmer I D तुम्हाला इथे लागणार आहे. भरपूरशा व्हिडिओच्या माध्यमातून देखील मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला farmer I D हे लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे तर या सर्व बाबींना लाभ देण्यासाठी जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकरी तसेच शेतकरी गट कंपनी यांनी महाडीबीटी महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन या हस्त-, संकेतस्थळावरती दो एकोणतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करावेत असं आवाहन कृषी विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. परंतु तारीख देखील वाढवण्यात आलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला ह्या जी आरमध्ये जसं की एकोणतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत सांगण्यात आलं. आता ज्या काही बाकी सर्व बाबींसाठी शेतकऱ्यांना सातबारा देऊन कृषी विभागाच्या माध्यमातून इथे बियाण्याचं वितरण केलं जाणार आहे. म-, जसं की महाबीजीचे काही इथं विरक असतील अशा वितर-, वितरणाच्या माध्यमातून प्रथम शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य इथं त्वरित देण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे या जी आरमध्ये सांगितलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारची या जी आरमध्ये संपूर्ण माहिती शेतकऱ्यांसंदर्भात सांगितली होती. तर तुम्हाला बियाण्यांसाठी अर्ज तुम्ही आतापर्यंत केले नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर शेतकरी असेल तर तुम्हाला अर्ज करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ डेली पाहायचे असेल आणि कामासंदर्भात, शेती संदर्भात, इतर योजनासंदर्भात व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्हाला लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला येत राहणार मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या इतर शेतकरी मित्र मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील शेती संदर्भात पीक जसं की पिकासाठी बिया लागत असेल आणि त्यांना अर्ज संदर्भात जी आर माहिती नसेल तर त्यांना देखील या जी आरच्या माध्यमातून संपूर्ण माहिती कळून जाणार. तर मित्रांनो, अशीच माहिती होती. तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्राला व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.